शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेला लोकसभा दोन हजार चोवीस निवडणुकीत किती जागा मिळणार? महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये एकवीस लोकसभेच्या जागा uddhav thackeray यांच्या शिवसेनेच्या वाट्याला आल्या. आता या एकवीस जागांपैकी सध्याची परिस्थिती पाहता uddhav thackeray यांचे किती उमेदवार विजयी होतील, किती पराभूत होतील आणि किती ठिकाणी काटेकी टक्कर असेल? तर यामध्ये सध्याची परिस्थिती पाहता दहा जागांवर uddhav thackeray यांचे उमेदवार विजयी होऊ शकतात. सात जागांवर काटेकी टक्कर होणारे आणि चार जागांवर ठाकरे यांचे उमेदवार पराभूत होण्याची शक्यता अधिक आहे. कोणते आहे ते विजय होणारे, काटेकी टक्कर असणारे आणि पराभूत होणारे मतदारसंघ? चला पाहूया. uddhav thackeray यांचे उमेदवार विजयी होण्याची शक्यता असणारे मतदारसंघ आहेत. यातील पहिला मतदारसंघ आहे दक्षिण मुंबई. इथून अरविंद सावंत हे विजयी होऊ शकतात. दुसरा मतदारसंघ आहे ठाणे. ठाण्यातून राजन विचारे हे विजयी होतील. तीन, रायगडमधून आनंद गीते हे सुनील तटकरे यांचा पराभव करत विजय होणार आहेत. चार, रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये विनायक राऊत यांच्या विरोधात भलेही नारायण राणे असले तरीही विनायक राऊत हे विजय होण्याची शक्यता अधिक आहे. पाच, संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरे हे विजय होण्याची शक्यता आहे. भलेही संभाजीनगरमध्ये कितीही बंडखोरी झाली तरीही यावेळेस चंद्रकांत खैरे यांच्या गळ्यात विजयाची माळ पडण्याची शक्यता आहे. सहा, नाशिकमधून राजाभाऊ वाजे हे विजय होण्याची शक्यता आहे. शिंदे आणि भाजपच्या भांडणात राजाभाऊ वाजे यांचा फायदा होणार आहे. बंडखोरीमुळे वाजे जिंकू शकतात. सात, शिर्डीमध्येही महायुतीच्या बंडखोरीमुळे भाऊसाहेब वाघचौरे यांच्या गळ्यात विजयाची माळ पडेल आणि उस्मानाबादमध्ये ओमराजे निंबाळकर हे विजयी होतील. नऊ, यवतमाळ वाशिममध्ये भाजपने उमेदवार बदलला म्हणून संजय देशमुख यांचा विजय होईल. आणि दहा, बुलढाण्यात नरेंद्र खेडेकर उमेदवारांच्या भाऊगर्दीमध्ये त्यांच्या विजयाची शक्यता अधिक आहे. तर काटेकी टक्कर होणारे सात मतदारसंघात आहेत. यातील पहिला आहे दक्षिण मध्य मुंबई येथे राहुल शेवाळे विरुद्ध अनिल देसाई यांच्यामध्ये काटेकी टक्कर दिसत आहे. दुसरा आहे मुंबई उत्तर पश्चिममध्ये ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर याविरुद्ध रवींद्र वायकर असेल. या ठिकाणी सुद्धा जोरदार फाईट झाली तरीही या ठिकाणी कडवी लढत आहे. तिसरा मतदारसंघ आहे ईशान्य मुंबई. या ठिकाणी भाजपचे मेहर कोठेच्या विरुद्ध ठाकरे गटाचे संजय दीना पाटील यामध्ये कोण जिंकेल हे सांगता येत नाहीये. ठाकरेंनाही जोर लावावा लागणार आहे. चौथा मतदारसंघ आहे मावळ येथे eknath shinde यांच्या गटाचे श्रीरंग बारणे विरुद्ध ठाकरे गटाचे संजोग वाघेरे पाटील अशी काटेकी टक्कर झाली असं चित्र दिसतोय.
पाच, हिंगोलीमध्ये शिंदेचे बाबुराव कदम कोहळीकर विरुद्ध ठाकरेंचे नागेश पाटील आष्टीकर यांच्यामध्ये विजयाची शक्यता पन्नास पन्नास टक्के आहे. सहा, परभणीमध्ये महादेव जानकर मैदानात उतरलेल्या संजय जाधव यांना अधिक कष्ट घ्यावे लागणार आहेत. जरी शिवसेनेचा बालेकिल्ला परभणी असला तरीही या ठिकाणी सुद्धा टफ फाईट झाली आहे. आणि सात, जळगाव तसा भाजपचा बालेकिल्ला, मात्र भाजपला स्मिता वाघ यांना उमेदवारी दिल्याने उमेश पाटील नाराज झालेत. ते ठाकरेंच्या शिवसेनेत सहभागी झालेत. इथून करण पाटील यांच्यात काटेकी टक्कर होण्याची शक्यता आहे. भाजपासाठी ही लढत सोपी नसेल. तर ठाकरेंची सध्याची स्थिती पाहता पालघर, कल्याण, सांगली, हातकणंगले या चार मतदारसंघात पराभव होण्याची शक्यता आहे.